मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी एक नंदी 8181. मागे गाडी सुद्धा आहे, तुम्ही गाडीवरचा पोस्टर पाहू शकता. वेगाचा बादशाह, पब्लिकचा बेताज बादशाह आहे. तिकडे भारत हिंदकेसरी सिकंदर आहे. पुसेगावला सुद्धा आपण व्हिडिओ घेतला होता सिकंदरचा. मैदानात आलेला आहे आज हा पण. नक्कीच टॉपचे नंदी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. जेवढे आले असतील तेवढे पाहू. बकासूर पण आलाय, अजून आपल्याला त्याची भेट झालेली नाही, तिकडे सुद्धा जाऊ. थोडक्यात दादा आज गटाला गेला होता खाली?
हो, पळून आलो 18व्यात.
आठव्या गटात 5 झाला गट, आठव्या गटात 5 झाला.
हो, 18व्या. हो.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय टॉपचे नंदी म्हटलं की गट सामान्य गोष्ट आहे, गट पास हा होणारच. आपल्याला पाहायचं आहे आता फायनलला कसा पळवतोय, कोणकोणते टॉपचे नंदी येत आहेत. दादा काय सांगाल रायफलबद्दल, काय सांगाल आज?
आता रायफल आता आज आणलाय मैदाना, बघू. आता गट तर पास केला या. मोठं मैदान राहील, मोठं मैदान आहे म्हटलं बरं राहतोच, त्यात काय विषय नाही.
नाही, विषयच नाही. रायफल 8181 म्हटलं की सिकंदर आणि रायफल नाव येतं.
हो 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 हो.
सोशल मीडियामध्ये किंवा शर्यत शौकीनांना सांगायची गरज नाही आहे, पळच सांगून देतो त्यांचा, किंवा नंबर जो म्हणतात ना, एक नंबर पहचान असते.
लागत नाही. हो हो
8181 म्हटलं की सर्वांना कळतं काय नंदी आहे, कोणता नंदी आहे.
हो.
दादा आपलं नाव कसं?
पप्पू कदम. वाय.
पप्पू कदम. दादा काय सांगाल नंदींच्या बद्दल, काय सांगाल? दोन नंदी आपल्याकडे आहेत, एक सिकंदर आहे, एक रायफल आहे.
दोन्ही नंदी चांगलीच आहेत.
दोन्ही नंदी चांगलेच आहेत. काय सांगाल नंदींच्या बद्दल, काय सांगाल?
हो.
घरी कसं वातावरण आहे?
घरी काय चांगलं वातावरण आहे गोट्यात, थंड हवा असते आमच्याकडे पाहायला.
नक्कीच. आणि आरोग्यविषयक विचार आहे ना, नंदींची निगा वगैरे कशी राखली जाते?
चांगली नाही.
लसीकरण वगैरे वेळेवर केलं जातं का?
लसीकरण तसलं काय नाही करत आपण, कारण की आपल्या बायांना कसलं कसलं काय नाही लसीकरण.
अच्छा अच्छा, नक्कीच. घरी कशा प्रकारे म्हणजे खाद्य कोणत्या प्रकारचं असते? रेग्युलर वैरण असते की सरकी पेंड वगैरे,
हो, पेंड, उडीद चुन्नी, पेंड, मका.
मका वगैरे हे दिला जातो?
हो, बारकी वैरण. म्हणजे टायमिंग असतं, सकाळची वल्ली, संध्याकाळची वाळकी.
नक्कीच. तुम्ही पाहताय म्हणजे टायमिंगवरती सर्व गोष्टी केल्या जातात, म्हणूनच नंदी सदृढ राहतो, एक आखीव रेखीव त्याची बॉडी राहते, एक हेल्दी राहतो. दादा ह्या दोन नंदींच्या बरोबर आणखी काही नंदी आहेत दावणीला?
नाही नाही, दोनच आहेत, एक सिकंदर आणि एक रायफल.
दोनच नंदी आहेत सध्या.
हो.
याच्या अगोदर कोणते नंदी होते का या दावणीला 81
होते की, बंड्या होता, शिवा होता, पक्षा होता.
81? जुना कुठला असा नंदी होता का ज्याने नाव केलं होतं ह्या दोन नंदींच्या अगोदर?
बंड्या नाव केलं, बिनजोडमध्ये बंड्या पळायचा.
बिंजोडमध्ये बंड्या पळायचा.
हो, बंदीत बंदीत.
नक्की नक्की. तुम्ही पाहताय. दादा आणखी काय सांगाल ना, आजचं मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे नियोजन, त्यात काय विषय नाही नियोजन. हे कासरा बघा रे.
नक्की नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय इकडे आहे रायफल. सिकंदरला आणलेला आहे?
नाही नाही, सिकंदर नाही आणला.
सिकंदरला नाही आणलेला.
नाही.
आज पैरा कुणाबरोबर आहे?
गुरु आहे मुळशीचा.
मुळशीचा गुरु आहे.
हो, गुरु आहे.
नक्कीच मुळशीच्या गुरुबरोबर आज पैरा होता. गट पास झालेला आहे. फायनलला नक्कीच आपण पाहू. दादा धन्यवाद आणि शुभेच्छा पुढच्या फेऱ्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही पाहताय हे पोस्टर गाडीवरचं. आता काही थोडं भावूक आहे सरांच्याबद्दल. सर असायला हवे होते, पण इथे तुम्ही पाहताय नाना आलेले आहेत आज रेठरे मैदानात. आणि तुम्ही पाहताय तेजा इथे बांधलेला आहे. नक्कीच नानांच्या देखरेखीखाली आहे म्हटल्यानंतर नक्कीच चांगला पळ असणार आहे त्याचा, चांगलं ट्रेनिंग असणार आहे.
गट पळाला किती होता? 14व्या गटात पळाला.
नक्कीच तुम्ही पाहताय. दादा, नाव कसं आपलं?
काय म्हणता?
नाव कसं आपलं?
अभय विठ्ठल चव्हाण, मुक्काम बुधचा आम्ही.
बुधचं ना?
हां, अभय चव्हाण.
नाव कसं आपलं? अभय चव्हाण. नाना आलेले आहेत आज?
आले.
कुठे खाली गेलेत की?
हा, खाली गेले.
नक्कीच तुम्ही पाहताय, आपण नानांना सुद्धा पाहू. तेजा आलेला आहे नानांचा इथे. गटाला पळायला गेलेला आहे की जायचं आहे?
पळून आला का 14.
पळून आला? पास झाला गट?
हा, 5.
नक्कीच तुम्ही पाहताय गट पास झालेलाच आहे. नानांच्या देखरेखीखाली आहे म्हणजे नक्कीच पास होणारच. दादा, काय सांगशील, कसा पळाला आज नंदी?
चांगला पळाला.
चांगला पळाला. नक्कीच तुम्ही पाहताय गट पास केलेला आहे, सेमीसाठी पात्र आहे. आता आपण पाहू थोड्या वेळाने सेमीसाठी, नंतर सेमीला गेल्यानंतर त्याचा पळ पाहू आपण, कॅमेरा टिपण्याचा प्रयत्न करू आणि नाना भेटले तर त्यांच्याशीसुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करू. चला तर आपण जाऊया आता दुसऱ्या नंदींकडे. मित्रांनो, तुम्ही पाहताय राजा आणि सम्राट. सध्या जे नाव गाजत आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, अशी दोन बैल आज इथे आहेत आणि ते म्हणजे राजा इकडचा आणि तिकडे सम्राट. तुम्ही पाहताय ऑलरेडी तुम्ही सोशल मीडियावरती पाहिला असेल, जिथे इथे बैलगाडा शर्यत शौकीन आहेत किंवा बैलगाडा क्षेत्रातील जे व्हिडिओ बनवतात, मुलाखती घेतात, तुम्ही त्यामध्ये पाहिले असेल राजा आणि सम्राट रेठऱ्याच्या मैदानाला इथे हजर आहेत. तुम्ही पाहता या दोन नंदींना.
बोल की. हो, इकडं आहे.